महापुरात आणि पूरपश्चात सांगलीकरांच्या मदतीला धावून पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने माणुसकी जपली. महापुरात पूरपट्ट्यातील सांगलीकरांना सुरक्षित निवारा केंद्रात हलवण्याची अवघड कामगिरी पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने करून माणुसकीच्या शाश्वत मूल्यावरचा विश्वास दृढ केला होताच. आता पूर ओसरला, निवारा केंद्रातून आपापल्या घरी पूरबाधित नागरिक परतले. पूर जरी ओसरला तरी सलग पंधरा दिवस घरात पुराचे पाणी साचल्याने उग्रवास, डासांची उत्पत्ती, रोगराईच्या भीतीने सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, जामवाडे परिसर, मगरमच्छ कॉलनी, आरवाडे प्लॉट या भागातील नागरिक चिंताग्रस्त झाले होते. अशा संकट समयी पुन्हा पृथ्वीराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णा काठावरील पूरबाधित भागात पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची टीम दाखल झाली. दोन टँकरद्वारे फवारणी यंत्रातून आज सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट, पटवर्धन कॉलनी, कर्नाळ चौकी, शिवशंभू चौक परिसरातील गल्ली बोळ रस्ते, घराभोवतीचा परिसर, सार्वजनिक ठिकाणी औषध फवारणी करण्यात आली. या भागातील सुमारे एकशे पंचवीस घरात निर्जंतुकीकरणासाठी फाउंडेशनकडून एकशे पन्नास पिशवीबंद फिनेलच्या बाटल्या त्या घरातील महिलांच्या हाती सुपूर्त करून तातडीने फिनेलचा वापर करून आतून घर स्वच्छ व निर्जंतुक करून घ्यायची सूचना फाउंडेशनकडून करण्यात आली. त्यामुळे त्या भागात प्रसन्न वातावरण निर्माण झाले. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या या औषध फवारणी मोहिमेत त्या भागातील सामाजिक कार्यकर्ते विशाल हिप्परकर, योगेश राणे, अरबाज शेख, मयुरेश पेडणेकर, शीतल सदलगे, दिलावर पट्टेवाले, रावसाहेब नरळे, शुभम खिलारे तसेच पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे बिपिन कदम, सनी धोत्रे, आयुब निशानदार, आशिष चौधरी व मनोहर मासाळ आणि अमोल जाधव, अनिल गायकवाड हे सहभागी झाले होते. सांगली आपली आहे. आपल्या सांगलीकरांसाठी संकटकाळी व नंतरही मदतीला धावून जाणे हे आपले कर्तव्यच आहे आणि या सेवेत कर्तव्यपूर्तीचे खरे समाधान आहे, अशी प्रतिक्रिया देऊन पृथ्वीराज पाटील यांनी उद्याही फाउंडेशनकडून उर्वरित पूरबाधित भागात औषध फवारणीसाठी टीम दाखल होणार असल्याचे सांगितले.